खूप मनापासून आपले सगळ्यांचे धन्यवाद आहे की जेव्हापासनं पार्लमेंट सुरू झाली, हा पहिल्यांदा मशीनवर काय येणार आहे, काय येणार आहे? आणि हे अमरावतीकरांचं स्वप्न होतं जे आपण कमळ अमरावतीला देऊन पूर्ण केला, त्याच्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद करते. आणि मी माझे अमरावतीकरांचे माध्यमातून आपल्याला शब्द देते की ही लढाई तुमची आणि माझी नाही, ही लढाई देशभक्तीची आहे, राज्याच्या विकासाची आहे, अरे शेतकऱ्यांची आहे, शेत मजदूरांची आहे, युवकांच्या भविष्याची लढाई आहे. आणि हे अमरावतीकर ते स्वप्न आपला पूर्ण करतील. अरे मुझे एक बार बताओ तो सही, amravati में क्या खिलेगा? एक बार हाथ ऊपर करके दिखाओ, amravati में क्या खिलेगा, क्या खिलेगा? और देश में क्या खिलेगा, देश में क्या खिलेगा? आपकी बार, आपकी बार. और amravati में क्या रहेगा? खूप खूप धन्यवाद. आणि सगळे महायुतीचे सगळे नेत्यांना मी इथूनच नमस्कार करते, सगळ्यांचे आशीर्वाद घेते. आणि आमची एनर्जी, आमचा जोश हा इमानदारीचा जोश आहे, बेईमानी आमचे रक्तात नाही, कारण माझे सैनिकांना जी मुलगी मी आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा रक्त आहे, तर हे बेईमान होऊच शकत नाही. भारत माता की, भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचं समर्थ नेतृत्व, प्रदेशाध्यक्ष, पूर्व ऊर्जा मंत्री, सर्वसामान्यातून निर्माण झालेले एक असामान्य व्यक्तिमत्व प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब.
महायुतीच्या उमेदवार महायुतीच्या उमेदवार नवनीत राणाजी यांचा उमेदवारी अर्ज सादर करण्याकरता व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते माननीय devendra fadnavisजी, माननीय जोगेंद्र कवाडेजी, आपल्या उमेद.
श्री अरुण पडोळे, आमदार प्रताप अडसडजी, प्रभु प्रभुदास बिलावेकरजी, रमेश बुंदेलेजी, उपस्थित व्यासपीठावर सर्व बंधू भगिनी, माननीय नवनीत राणाईचा अर्ज इथनं गेल्यावर आपल्याला जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करायचा आहे. बंधू भगिनींनो, मला अभिमान आहे की महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये माननीय नवनीत राणाजींनी मागच्या पाच वर्षामध्ये amravati च्या लोकसभेच्या विकासाकरता पाचशे चौतीस प्रश्न उपस्थित केले. मोदीजींच्या सरकारसमोर पाचशे चौतीस विकासाचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न नवनीत राणाजींनी केला. एकशे तेरा चर्चामध्ये नवनीत राणांनी भाग घेतला. एकशे तेरा चर्चामध्ये नवनीत राणांनी भाग घेतला. उद्धव ठाकरेजींना मी आयुष्यामध्ये अनेक नेते बघितले, पण महाराष्ट्रामध्ये असा एक मुख्यमंत्री बघितला ज्यांच्या खिशात अडीच वर्ष पेन नव्हता, जो मुख्यमंत्री दोन दिवस सुद्धा मंत्रालयात आला नाही, विधानमंडळात आला नाही, पण नवनीत सारख्या सारख्या एका नारी शक्तीला हनुमान चालीसा करता हनुमान चालीसा म्हणायचा होता. जर देवेंद्रजी मुख्यमंत्री असते, जर देवेंद्रजी दोन हजार एकोणीस ला मुख्यमंत्री असते, देवेंद्रजीच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, देवेंद्रजी मुख्यमंत्री असते आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी म्हटलं असतं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी मला तुमच्या घरासमोर मुंबईमध्ये हनुमान चालीसा पठण करायचं आहे, तर देवेंद्रजींनी व्यासपीठ दिलं असतं आणि हनुमान चालीसा पठण करण्याची परवानगी दिली असती. पण उद्धव ठाकरेंनी मताच्या लांगून चालना करता हिंदुत्वाचा विचार सोडून नवनीत राणांना मुंबईमध्ये आल्याबरोबर चौदा तास कोठडीमध्ये ठेवलं. विचार करा, एक महिलांना, एक महिला चौदा तास कोठडीत उभी राहते, ती जेरबंद असते, चौदा तास तिला पाणी प्यायला सुद्धा बाहेर निघू दिलं जात नाही, पाणी सुद्धा चौदा तास देता दिलं नाही आणि चौदा तास त्या कोठडीमध्ये उभं ठेवलं. काय हालत झाली असेल त्या नारी शक्तीची. खरं तर आज मला जास्त बोलायला वेळ नाहीये, देवेंद्रजी मांडणार आहे, पण या महाराष्ट्रातनं या पद्धतीचा नारी शक्तीचा अपमान करण्याचं काम त्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस सरकारने केलं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी एवढंच सांगेल, आज या ठिकाणी माननीय देवेंद्रजी आले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला, या विदर्भाला, या amravati ला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. आज या ठिकाणी आपण बघतोय, amravati नागपूर असेल, समृद्धी महामार्ग असेल, या समृद्धी महामार्गाचं काम देवेंद्रजींनी केलं. आणि मला अभिमान आहे, मी जेव्हा मंत्रिमंडळात होतो या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या कल्याणाच्या गोष्टी खूप झाल्या, पण या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं मंत्रालय तयार करण्याचं काम आणि ओबीसी मंत्री देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माननीय devendra fadnavis साहेबांनी केलं. एकदा जोरात टाळ्या वाजवून ओबीसीच्या मंत्रालयाकरता आपण देवेंद्रजीचे आभार मानले पाहिजे. बंधू भगिनींनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, नवनीत राणाजींनी आपल्या समोर नवनीत राणाजींनी आपल्या समोर या ठिकाणी आपली वस्तुस्थिती मांडली आहे. आपल्या सर्वांना मताचं कर्ज मागितलंय. मी एवढंच सांगेल, मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. नवनीत राणा विकसित भारताच्या गॅरंटी करता मोदीजीच्या सोबत जाणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माझं निवेदन आहे की आपण सर्वांनी सव्वीस तारखेला मोदीजीच्या विकासाची गॅरंटीवर आपण घरोघरी जाऊन आपण घरोघरी जाऊन मोदीजींच्या विकासाच्या गॅरंटीला, विकसित भारताला, विकसित भारताच्या संकल्पाला साथ देणार की नाही देणार आहे? जोरात हात पण सांगा, महिला भगिनींना साथ देणार की नाही देणार? मोदीच्या संकल्पाला साथ देणार की नाही देणार? आणि बंधूंनो, मोदीजींनी कोणती गॅरंटी घेतली आहे? भारताला जगातला सर्वात श्रेष्ठ देश बनण्याची गॅरंटी तुम्ही सांगा कोणी घेतली आहे? दोन्ही हात वर करून सांगा कोणी घेतली आहे? गरीबाच्या कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली आहे? गरीबाच्या कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली? गरीबाला दोन हजार एकोणतीस पर्यंत अन्न देण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे? मध्यमवर्गीयाचं कल्याण कोण करणार आहे? युवकांना रोजगाराची गॅरंटी कोणी घेतली आहे? स्त्री शक्तीचा समान सन्मान करण्याची गॅरंटी कोणी घेतली? विकासाचे संकल्प करणारे कोण? पारदर्शक सरकार देणारे कोण? भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणारे कोण? जनतेचा सन्मान करणारे कोण? महिलाचा सन्मान करणारे कोण? जनतेचा विश्वास संपादन करणारे कोण? सबका साथ सबका विकास करणारे कोण? मोदीजी आहे ना? नवनीत राणाजी काय करणार आहे? मोदीजी तिसऱ्यांदा जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील, तेव्हा नवनीत राणा amravati चा हात वर करून त्या ठिकाणी उभ्या राहतील. तो दिवस आपल्याला सन्मानाचा दिवस असणार आहे. तो दिवस आपल्याकरता सन्मानाचा दिवस असणार आहे. आठवा तो दिवस, आठवा तो दिवस की मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली आहे, चारशे पार झालेले आहेत आणि amravati च्या खासदार नवनीत राणा सोबत एक नवनीत राणा कमळाचं फूल घेऊन त्या ठिकाणी उभं राहणार आहेत. आठवा तो दिवस बिंदांनो. आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही मोदीजीची गॅरंटी घरोघरी पोहोचवणार का? जर जोरात हात वर करून सांगा, गॅरंटी पोहोचवणार आहात का? मोदीजींचा नमस्कार घरोघरी सांगणार का? मोदीजींचा नमस्कार घरी घरी पोहोचवणार का? नवनीत राणांना चौदा दिवस जेलमध्ये, नवनीत राणांना चौदा दिवस जेलमध्ये, चौदा घंटे कोठडीमध्ये ज्यांनी टाकलं त्याचं काय करणार आहे? त्यांचं काय करणार आहे? त्यांचं काय करणार आहे? त्यांचं काय करणार आहे? करणार आहे ना? मग सव्वीस तारखेला, सव्वीस तारखेला सकाळी झोपून उठा, कोणी झोपणार नाही, पक्का वादा. सव्वीस तारखेला सकाळी आपापल्या गावामधनं, आपापल्या बूथमधनं ऐंशी टक्के मतदान मोदीजी, मोदीजीची गॅरंटी आणि नवनीत राणांना मिळवून देण्याकरता. एकीकडे मोदीजींनी नवनीत राणाची गॅरंटी घेतली आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींनी नवनीत राणाच्या पत्रावर महाराष्ट्रातनं विकासाची गॅरंटी घेतलेली आहे. दोन मोदीजी आणि देवेंद्रजी नवनीत राणा यांच्या मागे उभे आहे. दोघांच्याही नव मोदींच्या गॅरंटीवर माननीय देवेंद्रजीच्या सहकार्याने या amravati चा विकास करण्याकरता नवनीत राणांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं, एवढीच विनंती आम्ही आपल्याला करतो. या महायुतीचे सर्व पक्षाला मी आज जास्त वेळ यांचा सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, पण सर्व पक्षाचे मी आभार मानतो. देवेंद्रजीला विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार श्रीमती नवनीतताई राणा, जोगेंद्र कवाडे सर, रामदास तडसजी, डॉक्टर अनिल बोंडेजी, प्रवीण पोटेजी, युवा स्वाभिमानचे स्वाभिमानी नेते रवी राणाजी, प्रतापदादा अडसड, आशिषजी देशमुख, सचिनजी खरात, निवेदिताताई चौधरी, जयंतजी डेहनकर, विजयजी हरगुडे, शिवराय कुलकर्णी, किरणजी पातुरकर, किरणताई महल्ले, जगदीश भाऊ गुप्ता, प्रमोदजी कोरडे, रुपेशजी खडसे, अरुणजी पडोळे, रमेशजी बुंदिले, प्रभुदास भिलावेकर, चरणदास इंगोले, पंकज जाधव, निळकंठ कात्रे, रवींद्र खांडेकर, राजेश वानखेडे या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, युवा स्वाभिमान, लहुजी शक्ती सेना आणि आपल्या तमाम महायुतीचे घटक पक्षाचे नेते आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी तुम्हाला एक खुशखबरी देणार आहे. एक अत्यंत चांगली घटना झाली आहे. आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय आणि आत्ताच दहा मिनिटापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ऐंशी वर्षापूर्वीचे तीनशे डॉक्युमेंट मांडण्यात आले होते आणि ते डॉक्युमेंट वैध ठरवून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की नवनीत राणांना दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते योग्य आहे, ते खरं आहे आणि सत्याचा विजय झालेला आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसली. जनतेचा आणि मोदी साहेबांचा आशीर्वाद मिळून नवनीत राणा प्रचंड मताने या ठिकाणी खासदार होणार आहेत, याबद्दल आता कोणाच्या मनामध्ये शंका नाही. अनेक लोक अनेक गोष्टी बोलतात. मी तुम्हाला रवी राणाजी एवढंच सांगतो, परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं.
त्यामुळे जे बोलतात त्यांना उत्तर देऊ नका. अरे तुम्हारा हुनर तो amravati ने देखा है, amravati ने तुम्हाला पाहिलाय. दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी अल्पसंख्याक सगळ्यांची सेवा करताना पाच वर्ष amravati ने तुम्हाला पाहिलाय. त्यामुळे कोणी तुमच्यावर दूषण दिली तरी देखील चिंता करू नका. केवळ मत मागा, जनतेचे आशीर्वाद मागा. तुमच्या पाठीशी पुण्याई आहे, नवनीतच्या पाठीशी पुण्याई आहे. अरे नवनीतला तर या ठिकाणी प्रत्यक्ष बजरंग बलीचा आशीर्वाद प्राप्त.